प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
गणेशोत्सवाच्या काळात सामाजिक उपक्रमांना प्रोत्साहन, वर्गणीसंदर्भात पोलीस विभागाचे स्पष्ट निर्देश. येत्या सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सर्वत्र गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. या पार्श्वभूमीवर जत पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्री संदीप कोळेकर यांनी सर्व गणेश मंडळांचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांना काही महत्त्वाचे निर्देश दिले आहेत. गणेशोत्सव हा आपला श्रद्धेचा व सामाजिक ऐक्याचा सण असून गेल्या काही वर्षांपासून अनेक मंडळांनी विविध सामाजिक उपक्रम राबवून समाजात सकारात्मक संदेश दिला आहे. हे उपक्रम अधिकाधिक मंडळांनी उत्साहात राबवावेत, असे आवाहन श्री कोळेकर यांनी केले आहे. तसेच कोणत्याही प्रकारची जबरदस्तीची वर्गणी मागणे, उद्योजक, दुकानदार, शेतकरी वर्गाला त्रास देणे अशा प्रकारची कृती निषेधार्ह असून अशा तक्रारी आल्यास संबंधित गणेश मंडळ कार्यकर्त्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला आहे. गणेश मंडळांनी प्रसिद्धी, स्पर्धा व चढावडीऐवजी सामाजिक जबाबदारीचे भान ठेवून उत्सव साजरा करावा, यावर भर देत श्री कोळेकर म्हणाले की गणेशोत्सव साजरा करताना शिस्त, शांतता आणि सौहार्दाचे वातावरण राखणे ही सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. पोलीस प्रशासनाने यासाठी विशेष पथके तयार केली असून उत्सव काळात गस्त वाढविण्यात येणार असल्याचेही त्याने स्पष्ट केले.
हद्दीतील सर्वच गणेश उत्सव मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते, दिनांक सत्तावीस आठ पंचवीस ते सहा नऊ पंचवीस या कालावधीत सर्वत्र गणेश उत्सव साजरा होत आहे. श्री गणेश म्हणजे आपलं आराध्य दैवत. आतापर्यंत गणेश उत्सव साजरा होत असताना आपण सर्वांनी सा सामाजिक एकोपा वृद्धिंगत करण्याचं काम या उत्सवाच्या माध्यमातून आपण केलेलं आहे. नजीकच्या काळात होणाऱ्या गणेश उत्सवाच्या काळात आपण सर्वांनी उत्स्फूर्तपणे हा सण साजरा कर करूया. गणेश उत्सवचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांना माझं नम्र आवाहन आहे की या उत्सवाच्या काळात सर्वसामान्य नागरिक, व्यापारी, उद्योजक, शेतकरी यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होईल अशा पद्धतीने आपलं कोणतेही कृत्य किंवा वर्तन नसावे. या सर्वसामान्य नागरिक असो, शेतकरी असो, उद्योजक, व्यापारी यांच्याकडून त्यांच्या इच्छेविरुद्ध किंवा प्रमाणाबाहेर कोणत्याही प्रकारे वर्गणीची मागणी करू नये, अगर गोळा करू नये. तशा स्वरूपाची जर कोणत्याही प्रकारची तक्रार आमच्या निदर्शनास आल्यास, अगर पोलीस स्टेशनला तक्रार आल्यास आम्हाला कठोर कायदेशीर कारवाई करावी लागेल. तरी हा उत्सव, येणारा उत्सव आपण उत्स्फूर्तपणे साजरा करूया, अशी माझी सर्वांना नम्र विनंती आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.